राष्ट्रवादी पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचा याचा निकाल तर लागला, पण राष्ट्रवादी संदर्भातले काही प्रश्न मात्र आजही कायम आहेत. त्यातला एक प्रश्न म्हणजे बारामती मतदारसंघ कोणाचा? पवारांची पॉवर असलेल्या बारामतीत यंदा पवार विरुद्ध पवार अशी लढाई पाहायला मिळणार का? पण सुप्रिया सुळेंविरोधात अजितदादा मग कुणाला उभं करणार? बारामतीत नणंद विरुद्ध भावजय अशी लढत पाहायला मिळणार आहे का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. बारामती म्हणजे पवार आणि पवार म्हणजे बारामती हे समीकरण गेल्या अनेक दशकांपासून रुजलेलं आहे. पण यावेळची लढाई मात्र दोन पवारांमध्येच होण्याची शक्यता आहे. शरद पवार गटाकडनं सुप्रिया सुळे या बारामती लोकसभेच्या रिंगणात असणार हे नक्की आहे. फक्त प्रतीक्षा आहे ती अजित पवारांचा गट कुणाला उमेदवारी देणार याची. अजित पवारांनी आतापासूनच लोकसभेची तयारी सुरू केली आहे.
उद्याच्या लोकसभेची निवडणूक आधी येणार आहे, नंतर विधानसभेची निवडणूक येणार आहे. तसं जर कोण भावनिक होतील, कोण आणखीन काय सांगतील, कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे, अमकच आहे तमकच आहे, आता खरीच शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही, परंतु सतत असंच सांगितलं जातं. ते तुम्ही भावनिक होऊ नका, ही माझी खूप कळकळीची विनंती आहे.
मी आता निवडणुकीला उभं राहणार नाही, त्यामुळे काही ती भावनाशी बोलायची काही कारण नाही. बारामतीचे लोक चांगले आहेत, समजदार आहेत.
या आधीच्या निवडणुकांमध्ये अजित पवारांनी आपल्या बहिणीला निवडून आणण्यासाठी मतं मागितली, पण त्याच बहिणीला पाडण्यासाठी आता अजितदादा मैदानात उतरले आहेत.
आम्ही एन डी एच्या तर्फे अठ्ठेचाळीस जागा कुणाला कुठल्या द्यायच्या त्या वरिष्ठ पातळीवर ठरवू, परंतु त्याच्यातली बऱ्याचशा म्हणजे पूर्वीच्या जागा राष्ट्रवादीच्या होत्या त्या राष्ट्रवादीलाच मिळतील. त्यामध्ये मी जी भूमिका घेतलेली आहे त्या पक्षाचा उमेदवार खासदारकीला उभा करणार आहे. त्या संदर्भात उद्याच्याला तुम्ही असंही मनात आणता कामा नये, बघू विधानसभेला अजितला देऊ, इकडं इकडं देऊ, हे दोन डगरीवर काही नाही. तुम्हाला द्यायचं असेल तर विधानसभेलाही दुसऱ्याला द्या, लोकसभेलाही कुणाला द्यायचं ते द्या. मला जर द्यायचं असतं तर लोकसभेला पण माझ्या उमेदवाराला द्या आणि विधानसभेला पण मला द्या. मी आपल्याला शब्द देतो की ही जी काही गती आहे ही गती माझ्या विचाराचा खासदार आला तर आणखीन वाढेल.
पण बहिणीच्या बालेकिल्ल्यात सुरुंग लावण्यासाठी अजितदादा कुणाला मैदानात उतरवतात हा प्रश्न आहेच.
नाही नाही सुनेत्रा वहिनींना ती उमेदवारी मिळेल का, पार्थला मिळेल का, अजून कोणाला मिळेल, हा खरं तर अजितदादांचा तो विषय आहे. का भाजपलाच ती उमेदवारी जाईल हेही तो त्यांचा त्यांचा विषय आहे. येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना बघावं लागेल. पण बारामतीमध्ये दादा ज्या पद्धतीने बोलले, खरं तर पूर्वीच्या दादा आणि आत्ताच्या दादांमध्ये काही प्रमाणात फरक त्यांचे वक्तव्य ऐकल्यानंतर वाटतो. दुर्दैव आणि वाईट वाटतं, पण ते भाषण ऐकल्यानंतर असं वाटतं की त्यांच्याच कुटुंबातला कोणाला तरी बारामतीतून लोकसभेची संधी ही कदाचित दिली जाईल.
अजित पवार गटाकडूनही तयारीला वेग आलाय.
लोकसभेला निश्चितच आदरणीय अजितदादा जो उमेदवार देतील तो उमेदवार मोठ्या फरकाने निवडून येईल, एवढंच तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो.
सुनेत्रा पवार यांच्या नावाची चर्चा आहे.
उमेदवार कोणी असेल, उमेदवार कोण असेल हे अद्याप आमच्यापर्यंत निरोप नाही आहे, परंतु आदरणीय अजितदादा पवार साहेबच उमेदवार आहेत असे अशा पद्धतीने काम करण्याच्या सूचना माननीय दादांनी दिलेल्या आहेत.
लोकसभा उमेदवार सुप्रियाताई सुळे या उभ्या असून त्या उमेदवाराचा प्रचार करत असताना आम्ही बारामती तालुका व शहरमध्ये फिरत आहे. त्यामध्ये आम्हाला लोकांचा भरघोस व उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून त्या प्रतिसादामध्ये लोकांकडून प्रतिक्रिया अशा येत आहे की साहेबांबरोबर आम्ही पन्नास वर्षे ज जोडलेलं गेलं असून तर यामध्ये आम्ही सुप्रियाताईंना चांगल्या मताने निवडून आणणार आहे.
गेल्या काही दिवसांपासून बारामती लोकसभा मतदारसंघात सुनेत्रा पवारांचा वावर वाढलाय. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात नणंद विरुद्ध भावजय असा सामना पाहायला मिळू शकतो. पण बारामतीकरांना कोण हवाय हा मुद्दा जास्त महत्त्वाचा आहे.
दोन्ही आमची इथं दोन्हीला अर्धा अर्धा देतो, एक त्यांना देतो, एक ह्यांना देतो. साहेबांनी तसं का आमच्या गावात लय विशेष काम नाही केलं, खाली असं केलंय ना असं केलंय, पण वहिनीनी दादानी प्रत्यक्षात कृती केली इथं, त्याच्यामुळं ही गाव आज नंदनवन आहे.
काय चुकीचं झालंय, सगळे अन्याय झालाय.
कुणावर अन्याय झालाय?
शरद पवारवर अन्याय झालाय की साहेबावर.
साहेबावर अन्याय.
मग काय तर काय झालंय, लय बेकार केले दादानी, वाटोळ केलं बारामती सगळे.
आम्ही काय दादांच्याकडनंच आहे.
दादांच्याकडनं म्हणजे चांगलं झालं दादांना मिळालं
ते एक चांगलं झालं म्हणायचं.
आता बारामतीकर दादांची साथ देतात की ताईंचाच हात धरतात हे निवडणुकीच्या निकालातूनच स्पष्ट होईल. निवडणुकांची तयारी सुरू असतानाच बारामतीत सुनेत्रा पवारांच्या होर्डिंगवर शाईफेक करण्यात आली आहे.
सुनेत्रा पवारांच्या फ्लेक्सवरती बारामती तालुक्यातल्या काट कराटी येथे शाईफेक करण्यात आली.
पण कोणी केली त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
अज्ञातांनी
हे चुकीचं आहे. कुणाचाही बोर्ड लावला असेल, कुणाचाही बोर्ड कोणीही लावला असेल तर त्याच्यात शाई फेकणं हे अतिशय चुकीचं आहे. ज्यांनी कोणी केलं असेल त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
त्या नालायकांना सांगू इच्छितो की अशा प्रकारचे हलकटपणा करून तुम्हाला काही भेटणार नाही. शेवटी लोकशाहीमध्ये रणांगणात उतरून लढावं लागतं. एक अशा पद्धतीचा अपमान आणि उपमर्द करत असाल, ज्या दिवशी तुम्ही दिसाल आणि माहीत पडाल त्या दिवशी तुमचं थोबाड काळं केल्याशिवाय राहणार नाही. आजची घटना अत्यंत निंदनीय आहे. आम्ही सर्व त्याचा निषेध व्यक्त करतो. पण ज्यांनी ही शाईफेक केली ती इतक्या लवकर मोकाट सुटले सुटणार नाहीत आणि जिथे कुठे दिसतील त्यांचं थोबाड रंगवल्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शांत बसणार नाही.
जेव्हापासून राष्ट्रवादी पक्ष फुटलाय तेव्हापासून दोन्ही गट आमने सामने येत आहेत. यापूर्वी एकमेकांसाठी प्रचाराच्या मैदानात उतरणारे आता मात्र एकमेकांविरोधात दंड थोपटतायत. पण मतदार राजाच्या मनात कोण आहे, कुणाच्या पारड्यात मतदार राजा मतांचं दान टाकतो हे पाहणं महत्त्वाचं असेल.
राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांनी लोकसभेची जोरदार तयारी सुरू केली आहे. एका गटाचा उमेदवार जाहीर झाला आहे, पण दुसऱ्या गटाचा जाहीर झालेला नाही. पण सुनेत्रा पवार अजित पवार गटाचा उमेदवार असल्याची चर्चा जोर धरते आहे. आता थेट खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उमेदवार सुनेत्रा पवार असणार का, आणि असतील तर सुनेत्रा पवार नंदेला चित करणार का, हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन धीरज सह जयदीप भगत, ABP Majha, बारामती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.